नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्यदिव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे. मंडळाच्या ओपन मैदानामध्ये तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साही येणार आहे. म्हणजे चालू शहरमध्ये बरेचसे मैदानामध्ये गुलालाचा मानकरी व चालू शहरमध्ये बरेचसे मैदानं साईने गाजवले. तर आजच्या खटाव ह्या मैदानामध्ये साई येणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, साईचा गट क्रमांक नक्की किती आहे? म्हणजेच पेडगाव पॅटर्ननुसार हे मैदान पार पडणार आहे. काल रात्रीच या मैदानाचे संपूर्ण लॉट जाहीर केलेला आहे लाईव्हच्या माध्यमातून. तर मंडळी, आपण लाईव्ह प्रूफ बघिना बघणार आहोत. रणजित सर निंबाळकर यांचा साईचा गट क्रमांक शंभर टक्के हाच आहे. तर नक्की कोणता आहे गट क्रमांक, तर ते बघूया. प्रथमतः तुम्हाला लाईव्ह स्क्रीन दाखवितो, म्हणजेच लाईव्ह तुम्हाला शंभर टक्के खात्री बसेल.
गट क्रमांक सव्वीस एक वरती जय हनुमान प्रसन्न विकास ड्रायव्हर अपसिंगे अ पावती क्रमांक पस्तीस. दोन वरती दया सर कमांडो अकॅडमी सातारा रोहित नलावडे बोरखळ पावती क्रमांक चारशे सव्वीस. तीन वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न अंकुश अंकिता रणजित निंबाळकर अंकुरन अंक अंकिता रणजित निंबाळकर समाजसेवक संतोष तोडकर अ पावती क्रमांक सहाशे सात.
तर मंडळी, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बघितलं साईचा गट क्रमांक नक्की किती आहे. म्हणजेच गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला आजच्या खटाव या मैदानामध्ये साई पळताना दिसणार आहे. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तसेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.